अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आज बघा आपण पाहणार आहोत की आजच्या व्हिडिओमध्ये उद्या आहे सतरा सप्टेंबर, वार मंगळवार आणि या दिवशी आलेले आहेत अनंत चतुर्दशी. तसेच या दिवशी प्रौष्टपदी पौर्णिमेचा प्रारंभसुद्धा होणार आहे आणि या पौर्णिमेचा प्रारंभ सकाळी अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती जी आहे तीही अठरा सप्टेंबरला सकाळी आठ वाजून तीन मिनिटांनी होणार आहे. अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पाला आपण पुढच्या वर्षी लवकर येण्याचे आवाहन करीत विसर्जन करण्यात असतो. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्ष चतुर्थीला गणेश उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि अनंत चतुर्दशीपर्यंत हा गणेश उत्सव साजरा केला जातो. तसेच या अनंत चतुर्दशीच्या दिवशी बघा भगवान विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी व्रतसुद्धा केले जाते आणि हातामध्ये अनंताचा धागासुद्धा बांधला जातो. अनंताचा धागा कसा बांधावा, अनंत चतुर्दशीचे व्रत कसे करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुम्ही न व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ जाऊन नक्की पहा. या दहा दिवसांमध्ये बघा गणेश तत्व जे आहे ते नेहमीपेक्षा पृथ्वीवरती एक हजार पटीने जागृत असतात आणि यामुळे या काळामध्ये केलेले उपाय, सेवा, उपासना या खूप प्रभावी सेवा ठरत असतात. बाप्पा आपल्याला या उपायांचं तसेच केलेल्या ज्या काही सेवा असतात त्या सेवेचं पुण्यफळ जे आहे ते हजार पटीने आपल्याला देत असतात. त्यामुळे या दिवशी हे सेवा जे आहेत ना, हे सेवा करायला आपण चुकायचं नाही आहे. त्याचं जे शीघ्रफळ आहे ते बाप्पा आपल्याला लवकरात लवकर देत असतात. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय जो आहे तो सांगणार आहे. उद्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला एका सुपारीचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. सुपारी बघा, आपण कोणतंही शुभकार्य असेल तर सुपारीचा वापर करतो आणि गणपती बाप्पांची सुद्धा पूजा कधी कधी आपण सुपारी म्हणून सुद्धा करत असतो. त्यामुळे बाप्पांचा मान हा सुपारीला आपण दिलेला आहे. हे के हा उपाय केल्याने बघा तुम्हाला सर्व कामांमध्ये यश मिळेल. तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होऊन घरामध्ये अखंड लक्ष्मींची प्राप्ती होईल. घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल. कुटुंबावर कधीही वाईट संकट, आर्थिक अडचणी येणार नाहीत. असा हा सुपारीचा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची सर्व उत्तरे मिळून जातील. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मग आता आपल्याला व्हिडिओकडे वळूया. आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उद्या करायचा आहे. उद्या तुम्ही संपूर्ण दिवसभरामध्ये कधीही हा उपाय जो आहे तो करू शकता. अगदी सकाळपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तो तुम्ही कधीही केला तरी चालेल.
कारण उद्याचा दिवस हा अतिशय शुभ आणि महत्त्वाचा आहे. उद्याच्या दिवशी आपण हा उपाय केला तर या उपायाचा आपल्याला कुठलं फळ प्राप्त होतं तर पहा, उद्याच्या बघा दिवशी हा सुपारीचा उपाय करायला खूप महत्त्व आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आपण एखादं महत्त्वाचं काम करत असतो, ते काम पूर्ण होण्यासाठी आपण शंभर टक्के आपले त्या कामांमध्ये देत असतो, परंतु कितीही आपण मनापासून किंवा कष्टाने आणि मेहनतीने आपण ते काम केले तरीही त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. मग ते काम तुमचं कुठलंही असू द्या. ब बघा बऱ्याच वेळा असं होतं की आपण एखादी नोकरी शोधत असतो, परंतु आपण कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा आपल्याला नोकरीची प्राप्ती जी आहे ती होत नाही. तसेच आपण बऱ्याच वेळा आपल्यावरती कर्ज असतं आणि त्या कर्जामधून बाहेर पडण्यासाठी सुद्धा आपल्याला मार्ग मिळत नसतात. कितीही जरी प्रयत्न केले तरी त्या कर्जामधून आपली मुक्तता जी आहे ती होत नाही. तर या उलट आपल्या आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दिवसेंदिवस वाढतच जातात. आपण ठरवलं की आपल्या हातामध्ये जास्त पैसा खर्च करायचा नाही, तरीसुद्धा बघा पाण्यासारखा आपल्या हातामधून पैसा जो आहे तो खर्च होतो आणि लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत नाही किंवा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. यासारख्या समस्या दूर होण्यासाठी हा जो उपाय आहे तो अतिशय प्रभावी मानला जातो. आपल्या घरांमध्ये अडचणी काय येतात बघा, जर आपल्या घराला दोष लागलेले असतील, आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, कुणी काही करणी बाधा केलेली असेल किंवा पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, तर यासारख्या समस्या आपल्या घरामध्ये निर्माण व्हायला सुरुवात होतात आणि आपल्याला कळत न कळत कळत नाही की आपण नक्की आपल्या घरामध्ये ह्या अडचणी काय येतात किंवा यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, आपल्याला सर्व कामांमध्ये यश का मिळत नाही, हे आपल्याला कारणच याचं माहिती नसतं. त्यामुळे बघा काही विशिष्ट ठराविक तिथीवरती आपण जर असे प्रभावी उपाय केले तर त्या उपायाने हे जे आपल्या अडचणी आहेत तर हे दूर होतात. म्हणून तुम्हाला उद्याच्या दिवशी प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी, जीवनातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी, घरात अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि दरिद्रीही दूर होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उद्या तुम्हाला सकाळी सर्वप्रथम लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्हाला उद्या व्रत देखील करायचं आहे. हे व्रत खूप प्रभावी आहे. हे जो कोण हे व्रत जो कोणी व्यक्ती करत असतो त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये अडचणी ज्या आहेत तर त्या नावाला सुद्धा उरत नाहीत, तसेच शत्रूपासून सुद्धा मुक्तता मिळते. म्हणून तुम्ही हे व्रत सुद्धा करू शकता. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. भगवान विष्णूंची पूजा तुम्हाला करायची आहे. विष्णूंना तुम्हाला पिवळी फुलं अर्पण करायची आहेत. बाप्पांना दुर्वा जास्वंदीची फुलं अर्पण करायची आहेत. आणि यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय जो आहे तो कधीही करू शकता. आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक सुपारी जी आहे ती लागणार आहे.
सुपारी ही चांगली नवी कोरी करकरीत सुपारी घ्यायची आहे. वापरलेली सुपारी वापर ही नसावी. किडलेली, खराब झालेली अशी सुपारी तुम्हाला या उपायासाठी घ्यायची नाही. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजेच्या वेळी सुपारीला विशेष महत्त्व दिलं जातं. विड्याच्या पानांसोबत सुपारी देखील पूजेमध्ये ठेवली जाते. गणपती बाप्पांना सुपारी ही अतिशय प्रिय आहे आणि जेव्हा कधी पूजा केली जाते तेव्हा प्रथम उपासक श्री गणेश आणि गौरीचे प्रतीक म्हणून आपण सुपारीच्या रूपात सुपारीला वापरत असतो. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये सुद्धा सुपारीचा वापर हा केला जातो. आणि जर आपण हा उपाय उद्याच्या दिवशी केला तर धनामध्ये वाढ होते, त्यासोबतच घरामध्ये सुख समृद्धी वाढते, करिअरमध्ये आपली प्रगती होते. आणि म्हणून एक चांगली सुपारी आपल्याला घ्यायची आहे. तर बघा, एक दिवा देवघरामध्ये लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि एक तामणसुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. एक तांब्या भरून जलसुद्धा या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर या सुपारीवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गम गणपते नम, ओम गम गणपते नम असं अकरा वेळा तुम्हाला शुद्ध पाण्याने या सुपारीवरती अभिषेक करायचा आहे. सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर एक विड्याचं पान, ज्याला आपण खाऊचं पानसुद्धा म्हणतो, ते तुम्हाला घ्यायचं आहे. आणि त्या विड्याच्या पानावरती तुम्हाला चिमूटभर अखंड अक्षता जे आहेत म्हणजे तांदूळ ते ठेवायचे आहेत. ते तांदूळ घेताना तुम्हाला कुठलेही तुटलेले फुटलेले तांदूळ घ्यायचे नाहीत, अखंड तांदूळच तुम्हाला त्या पानावरतीच ठेवायचे आहेत. त्यानंतर ती जी सुपारी आहे ती तुम्हाला त्या तांदळावरती ठेवायची आणि हे पान जे आहे ते आपल्याला देवघरामध्ये भगवान विष्णूंच्या फोटोसमोर किंवा माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा गणपती बाप्पांच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर तुम्हाला हे पान जे आहे तर ते ठेवायचे आहे. पान ठेवताना बघा, देठाकडचा जो भाग आहे तो देवाकडे असायला हवा. अशा पद्धतीने हे पान आपल्याला ठेवायचं आहे. त्याच्यावरती चिमूटभर तांदूळ ठेवून त्यावरती तुम्हाला ही सुपारी ठेवायची आहे. यानंतर या सुपारीला तुम्हाला हळदी कुंकू लावायचे आहेत, अक्षता अर्पण करायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला तिथेच बसून महालक्ष्मी अष्टकमचं तीन वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर बघा, एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला तुम्हाला तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. माता लक्ष्मीला तुम्हाला तुमच्या घरामधील गरिबी दरिद्री दूर होण्यासाठी सुद्धा प्रार्थना करायची आहेत. भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहेत, गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहेत. गणपती बाप्पा हे विद्येचे आणि ज्ञानाचे देवता आहेत. अगदी त्याचप्रमाणे बाप्पा हे विघ्नहर्ता सुद्धा आहेत. अगदी मनोभावे तुम्हाला बाप्पांना तुमच्या जीवनातील संकटे अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. प्रत्येक कामामध्ये यश मिळू द्या असे तुम्हाला बाप्पांना सांगायचं आहे. काही चुकलं असेल या दहा दिवसांमध्ये तर मला माफ करा असे या ठिकाणी माफीसुद्धा तुम्हाला बाप्पांना मागायची आहे. त्यानंतर ही सुपारी तुम्हाला काही वेळांसाठी देवघरामध्ये ठेवायची आहे. एका अर्ध्या एक तासाने तुम्हाला ती सुपारी जी आहे ती उचलायची आहे तिथून त्यानंतर बघा एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यामध्ये ही सुपारी तुम्हाला बांधायची आहे. ही सुपारी बांधून तुम्हाला पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे आणि ही सुपारी अभिमंत्रित झालेली असल्यामुळे यामध्ये बघा लक्ष्मीला आकर्षित करण्याची शक्ती जास्त आहे. त्यामुळे आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते आणि घरामध्ये स्थायी स्वरूपामध्ये लक्ष्मी वास करते. यामुळे घरातील गरिबी ही हळूहळू कमी होत जाईल. तसेच आपल्याला सर्व कामामध्ये यश मिळते. म्हणून हा उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.